नमस्कार फ्रेंड्स, आज आपण जाणार आहोत या चढण वाटेने टेंबे स्वामी महाराजांच्या दर्शनाला. त्यांची गुंफा आहे वर, तर आपण बघूया वर जाऊन त्यांची गुंफा. ते इथे तपश्चर्या करायला यायचे, तर त्यांचा मठ तिथे आहे पुढे आणि इथे ते तपश्चर्या करायला यायचे. तर आपण त्यांचं तपश्चर्या स्थान बघूया. तर चला आपण जाऊया या चढण वाटेने. चला. तर सुरुवातीलाच इथे सिद्धियोग आश्रम आहे. तर इथे काही भाविक नामस्मरण करण्यासाठी येतात. तर आता सध्या इथे भजन चालू आहे बघा. तर फ्रेंड्स, इथे बघा, अगोदर इथे काहीच नव्हते पायऱ्या वगैरे, तर आता छान असं डेव्हलप केलं आहे इथे आणि मस्त असं पायवाट छान अशी बनवली आहे बघा जायला. तर इथे आहे वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांची गुंफा. तर या साईडला जायचा मार्ग आहे त्याचा. तर जे कोणी भाविक येतात तिथे दत्त मंदिरात दर्शन घ्यायला, ते इथे टेंबे स्वामी महाराजांचे दर्शन घ्यायला सुद्धा गुंफेकडे नक्कीच येतात. तर खूप छान अशी पायवाट बनवली आहे बघा. तर फ्रेंड्स, 7-8 महिने झाले असणार आम्ही इथे आलेलो, तेव्हा ही पायवाट एवढी नव्हती, आता खूपच छान बनवली आहे बघा. तर भाविकांना खूप आरामात जाता यावं म्हणून बघा हे खांबही बसवले आहेत, कारण काही वयस्कर लोकही वर चढतात, त्यामुळे त्यांना खूप दमायला होत असेल, त्यामुळे हे असे खांबही लावले आहेत. तर फ्रेंड्स, एखादा भाविक वर चढता चढता दमला तर त्यासाठी इथे आराम करायला चेअर्स पण बसवले आहेत. त्यानंतर हा इथे काही तयार नाही रस्ता, ते इथून झाडाझुडपातून जायचं आहे. तर हा रस्ता बघा, हा अजून काही तयार नाही, तो पण हळूहळू करतीलच. नाही, तेवढाच मार्ग होता फक्त थोडा, बाकी हे इथे तयारच आहे.
तर इथे बघा एक वृद्ध माणूस बसले आहेत. फ्रेंड्स, माझा श्वास ऐकत असाल, वर चढेपर्यंत एकदम श्वास वर होऊन जातो. पण ज्यांना वर चढायची किंवा चालायची सवय असेल त्यांना काय एवढा प्रॉब्लेम होत नाही अशा ठिकाणी. इथे खाली बघा दगडी बघा, ह्यांची भीती असते पावसात खाली कोसळण्याची, तर अर्धे असे कोसळून कोसळून खाली आले आहेत, बघू शकता. आणि इथे खाली बघा कसं खोल आहे. मोठे साहेब दमले आहेत तर ते इथे बसले आहेत दमून, आणि छोटे साहेब गेले पुढे वर धावत. छान पायवाट बनवली आहे, त्यामुळे जरा बरं वाटतं इथून चालायला, काहीच टेन्शन नाही. तर इथे बघू शकता मोठे मोठे दगड आहेत बघा कसे. आणि हे बघा किती सुंदर नजारा वरून खालच्या साईडचा दत्त मंदिर वगैरे किती छान दिसत आहे गाव. हे बघा केवढे डेंजरस असे दगड, जर हे पावसात पडले बिडले तर बापरे. बघू शकता तुम्ही, आपण आलो आहोत गुंफेकडे. किती छान वाटते आहे बघा लांबून. हा बघा गुंफेचा मागचा भाग, आणि आता इथून जायचं आहे पुढे.
ए बाबा पुढे.
तर इथे बघा असं बसायला आहे आणि हे डोंगर, ही गुंफा. तर ही माहिती आहे सर्व
मी त्याच्यात टाकू.
चैतन्यभूमी,
इथे काढा, एक काढायचं चक्कर. ए कुठे चाललंय तिथे?
इथे काढ.
पूर्ण माहिती सांगितली आहे यात.
इथे काढ, इथे जास्त शहाणपणा करू.
पुढे काढायची ना.
तर आपण एवढ्या वर आलो आहोत बघा,
नको ठेव तिथे.
आणि इथे आहे
अरे भाई,
गुंफा.
इथे अजून हललं.
उठ दुर्वेश, चला मग आत जाऊया आपण.
ये इकडे.
तर ही बघा, इथे आहे टेंबे स्वामी महाराजांची मूर्ती. तर ते इथे तपश्चर्येला यायचे. तर हे आहे तपश्चर्येचे स्थान. तर बघू शकता, इथे दगडी पूर्ण दगडांनी बनलेली अशी ही गुफा आहे आणि इथे ते अशा शांत जागी तपश्चर्येला यायचे. खूप शांत वाटतं इथे. तर बघू शकता.
मम्माकडे आहे ना ते? ते अगरबत्ती.
तर आम्ही इथे पाया पडायला आलेलो, तर म्हटलं दिवाबत्ती करूया. तर इथे धूपबत्ती करतो आहोत बघा. टेंबेश्वर महाराज की जय.
हे असं दोन्ही साईडने पकडू ना, एका साईडने.
टेंबे स्वामी महाराज की जय.
दादा,
तिथे नको जाऊ पुढे.
इथे माकडं
तर समोरून बघा, अशी दिसते ही गुफा, पूर्ण दगडांनी वेढलेली.
सर्व इथे.
फ्रेंड्स, टेंबे स्वामी महाराजांचे दर्शन झाले आहे आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल. टेंबे स्वामी महाराजांची गुंफा. तर आता आम्ही परतीच्या वाटेला निघालो आहोत, पुन्हा रूमवर चाललो आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आम्ही पुन्हा चाललो आहोत खाली. मस्त असा नजारा बघा, किती सुंदर वाटतंय. झाडं झुडपं, पक्ष्यांचे आवाज.
त्या खांब्यात बघा पाणी होतं. लाकडी भिजली.
हे बघ दादा.
तर फ्रेंड्स, आता आपण आलो आहोत टेंबे स्वामी महाराजांच्या जन्मस्थानी. येथे त्यांचा जन्म झालेला आणि इथे त्यांचं मोठं मंदिर आहे बघा आणि त्यांची छान अशी मूर्ती तर बघू शकता तुम्ही. चला घेऊया दर्शन टेंबे स्वामी महाराजांचे.
तर माझ्याकडे इश्यू नाही होत आहे.
.